पाच जुलै रोजी स्थानिक भगवंत पाटील महाविद्यालयातील परिसरामध्ये वनमहोत्सवी कडुनिंब या वृक्षाचे रोपण करून मान्यवर यांनी वनमहोत्सव प्रती मार्गदर्शन करून नागरिकांना यावर्षी जास्तीत जास्त वृक्षारोपण करण्यात पुढाकार घेऊन आपले शहर हिरवे करावे असे आवाहन करण्यात आले. पर्यावरण संतुलन ही काळाची गरज आहे. पर्यावरण आहे तर जीवन आहे. या सर्व बाबीचा विचार करून दरवर्षी एक जुलै ते सात जुलै या वनमहोत्सव काळात हजारो वृक्ष सामाजिक वनीकरण विभाग वृक्ष लावून संगोपन करतात. त्याच अनुषंगाने मंगळवारी बीएसपी कॉलेजमध्ये प्राचार्य तथा वृक्षमित्र उमेकर, गजानन कोल्हे, वनपरिक्षेत्रपाल शीतल धांडे, प्रमोद गरोडे, वनपाल विजय गणचोर तथा आदिवासी पर्यावरण सामाजिक संघटनेचे योगेश खानजोडे, प्यारेलाल प्रजापती, राजेंद्र मुंदे, संजय डोंगरे, विनोद मिश्रा यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. डीएफओ करे, प्राचार्य उमेकर, गजानन कोल्हे, योगेश खानजोडे, प्रमोद गरोडे यांनी आपले मनोगत मांडले. त्यानंतर सामाजिक वनीकरण अमरावती विभागाचे डीएफओ एस ए करे, वनक्षेत्रपाल धांडे, वनक्षेत्रपाल धांडे, वनपाल गोंडचोर आणि सार्वजनिक बांधकाम विभाग अमरावती अधीक्षक अभियंता शर्मा, कार्यकारी अभियंता कुणाल पिंजरकर, अभियंता बारबदे, अभियंता शेटेसह सार्वजनिक बांधकाम अधिकारी यांनी ऑक्सिजन पार्कला भेट देऊन आनंद व्यक्त केला. तर शासकीय स्तरावर ऑक्सिजन पार्क विकासासाठी जे आम्हाकडून करता येणार ते करू असे आश्वासन केले आणि आपले मार्गदर्शनपर मनोगत व्यक्त केले.
आदिवासी पर्यावरण संघटन अचलपूर, नगर परिषद अचलपूर व सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून मौजा अचलपूर येथे नगर परिषद हद्दीमध्ये जे रोप रोपवन केलेलं आहे दोन हजार बावीस याची पाहणी केली. रोपवन उत्तम दिसून येत आहे. कडुनिंब, पिंपळ, उंबर, जांभूळ या प्रजातीची उत्कृष्ट वाढ झालेली आहे. आता याचा यापुढं नगर परिषदेच्या मार्फत चांगला वापर होणे, लोकांच्या मनो मनोरंजनाकरता होणे गरजेचं आहे असं मला वाटतं. पण त्याकरता त्या अनुषंगाने पुढील कार्यवाही व्हावी असं मी या याबाबत संबंधित विभाग कार्यवाही कार्यवाही करतील अशी देखील मी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
जयकुमार घियासह पंकज साबू, विदर्भ न्यूज, परतवाडा.